नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल स्वामी आपले सर स्वागत करतो. बेसल डोस भरण्याची म्हणजे मगाशी आपला यापूर्वी पण बेसल डोसचा व्हिडिओ टाकलाय. आता बेसल डोस भरताना आपल्याला समस्या काय येते, जी बेसल डोस टाकताना आपल्याला बादल्या घेऊन हात आपला खूप दुखतो. तर त्यासाठी आपण काय केलं, एक जुगाड बनवले. जुगाड म्हणण्यापेक्षा ऑलरेडी ते आपल्याकडे आहे, आपण तो गाडा शेण काढण्यासाठी वापरतो, त्याचा वापर आपण खत टाकण्यासाठी करणार आहे. चला तर मग पाहूया आपण. असं आपण हे शेणखताच्या गाड्यामध्ये आपण खत भरून आणले आणि दोन मजुराच्या सहाय्याने आपण ते टाकतोय. बघा असं असं चरीमध्ये भरतोय. आपल्या पहिला जुगाडाचा व्हिडिओ, चरी कशी पाडायची, ती चरी काढून घेतली आपण, त्यात भरतोय. एकदम सोपं सिंपल, हाताला वजन व्हायला नको अजिबात आणि टाकण्यास पण सोपं. कारण दिवसभर जर खत टाकलं तर खूप हात दुखतो. तर त्यासाठी आपण हे थोडीशी आयडिया लावली किंवा जुगाड म्हणायचं तरी चालेल, काय हरकत नाही. थोड्या टाईप प्रॉब्लेम येतोय पण टाका एकदम सोपं जातंय, खत व्यवस्थित पडतंय. सगळी खत चांगलं पडलं तर तुम्हाला माहिती, खताचं व्यवस्थापन चांगलं केलं तर रिझल्ट पण चांगला येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.